कुस्ती सलामी झटत्या कुस्तीचा. हो, गरिबीतनं पैलवानकी जपली, जोपासली, आज कुस्ती क्षेत्रातनं फार मोठं नाव केलं. लवांदळे पैलवान युट्यूबच्या माध्यमातनं, आयुबाईच्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातनं कुस्ती.
कुस्तीसाठी एकदा टाळ्या होऊ द्या सगळेजण.
ओहो, शाबास.
महाराष्ट्राचा वाघ या फडामध्ये गाजतोय. बोला.
अशी तगडी कुस्ती, सिकंदर शेख पैलवान. अहो, पंजाब, हरियाणा या ठिकाणी जाऊन अनेक मल्लाला आसमान दाखवलं. हो, प्रीतपाल फोगट अशा महान पैलवानाला आसमान, कितीतरी अल्टो गाड्या, कितीतरी थार गाडी, बुलेट गाड्या.
ऐका, भंडारवाडीच्या सरपंचासाठी सगळेजण एकदा टाळ्या वाजवा. त्यांच्या सरपंच पदामुळे तरी आपल्याला कुस्ती सगळ्याला बघा भेटलेली. त्यांच्या नावासाठी एकदा सगळे आलेले गावकऱ्यांनी टाळे वाजवा.
मकसूद भाई, किती इनाम तुमचं या कुस्तीवरती? 5000. परत 5000चा इनाम लावलंय. 3.5 लाख रुपयाची कुस्ती, अजून 5000. खुदा भी आसमां से जब जमीन पे देखता होगा, ये चीज किसने बनाई वो भी सोचता होगा. अशी तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. मगाशी सांगितलं, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद होना चाहिए. दोन्ही पायाला ब्लॅक निकॅप परिधान केलेला भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा सिकंदर शेख पैलवान, तर पंजाब केसरी बंटी सिंग पैलवान रेड निकॅप परिधान केलेला, थंड डोक्यानं प्रतिस्पर्धीचं ऑपरेशन करणारा पोरगा. अशी तगडी कुस्ती आणि एक नंबरचं पारितोषिक देणारे बाजीराव दादा चव्हाण साहेब, अध्यक्ष धर्मवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे, आज या काही कामानिमित्त कुस्ती मैदानाला उपस्थित नाही, पण सरपंच साहेबांना त्यांनी मेसेज दिला आणि तगडी कुस्तीला अशी सुरुवात झालेली आहे. कशी आहे तबियत? हो, घर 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 कुस्ती चालू झाली. वादळापूर्वीची शांतता.
हा हा हा.
तगडी कुस्ती आणि पंजाबचा पैलवान आवर्जून कुस्ती दिली या कुस्ती मैदानासाठी. तसं तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा तोंडावर आलेली आहे, पण गावकऱ्यांच्या साहेबांच्या आग्रहास्तव कुस्ती नाकारता आलीच नाही. देव दैपळा ही कुस्ती झाली, ती नावं बसता, बरोबर आहे का? नावं बसता. आणि परत कुस्ती सिकंदरचे चाहते, फार सिकंदर प्रेम करणारी मान्यवर इथं उपस्थित आहे. परत तीच कुस्ती आखाड्यावरती चालू आहे. अटॅक प्रति अटॅक करण्याचा आटोकाट प्रयत्न, परत एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न करतोय बंटी सिंग. चाणक्य बुद्धी आणि चपळ चित्ता, लंबे रेस का घोडा सिकंदर शेख पैलवान तो हल्ला धुडकवतोय. अशी तगडी कुस्ती, टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता लागली आज कुस्ती मैदानाला. कुस्तीमय झालं हे का भंडारवाडी का? तुम्ही खरोखर भाग्यवान आहे. आणि हो हो, बोले बोले बोले, डोळे कान उघडे ठेवा, कुस्तीकडे बघा, नाही तर आनंदात वंचित राहाल. उजवा गुडघा खडा करून खंबासारखा उभा असणारा सिकंदर शेख चाणक्य बुद्धीने लढतो. दोन टायटलचे खिताब खात्यामध्ये जमा, कितीतरी गदेचा मालक, थार गाडी, अल्टो गाड्या कितीतरी, बुलेट गाड्या, धरील त्याला आसमान दाखवणारा सिकंदर शेख. आज सगळ्याला समोरून दर्शन झालं त्या पोराचं. आणि तेवढ्या तोला मोलाचा बंटी सिंग पंजाब केसरी, हम भी कुछ कम नहीं, पंजा तो लड़ा के देख बोलतोय. कब्जा केला, टाळ्या करा.
टाळ्या होऊ द्या, टाळ्या.
असा बंटी सिंग, काही होऊ शकतंय कुस्ती बघा. आणि एवढीसे लोप लाविले दारी, त्याचा वेलो गेला गगनावरी, मोगरा फुलला फुगला. आज खऱ्या अर्थानं गेले 15 दिवस झाले कुस्तीचं मैदान यशस्वी होण्यासाठी झटणारी माणसं खांद्याला खांद्या लावून काम करतात आणि त्याचं फळ खऱ्या अर्थानं आज भेटतंय. मकसूद भाईने 5000 रुपयाचं इनाम लावलंय. अजून कोण दानशूर माणसं, कुस्तीवर प्रेम करणारी, इनाम जाहीर करा. गडबड गोंधळ करू नका. ढाकणे साहेबांची एंट्री आखाड्यावरती झालेली आहे. सोनारानीच कान टोचावे लागते असे ढाकणे साहेब, भंडाणे साहेब. आणि ओहो, घर घर किल्ली तोडून करा की टाळ्या जोरदार एकदा. दोन वाघ, मानवी वाघ से एकामेका समोर गुरगुरायला लागले. बंटी सिंग देखील कमी ना, अनेक तुल्यबळ मल्लाला आसमान दाखवलेला आहे. आणि सिकंदर शेख तर सर्व परिचित असणारा. आणि परत निकाल करण्याचा आणि आटोकाट प्रयत्न. ओ हो हो, शबास, कब्जा मजबूत केला प्रेक्षकांचा. हो, पाठीमागे डुबून गेला आणि सिकंदर शेख पैलवान कब्जा मजबूत केला. भात्यातले भांग करण्याचं काम चालू आहे. मोठ्या दिला धाडसानं आखाड्यावरती लढतोय. हो.
कब्जा मजबूत, दिल धडसान दोन्ही पोरं लढायला लागली. गिस्सा मारण्याचा आटोकाट प्रयत्न, पाय गिस्सा. ओहो! बले बले बले.